बोरिवली पूर्वा देविपाडा एसआरए बिल्डिंगमध्ये फेब्रुवारी 2017मध्ये अलॉटमेंट करण्यात आलेली आहे. तर 23 मजल्याच्या या इमारतीत 611 धारकांना घर वाटप करण्यात आलंय. मात्र या इमारतीत 600 लोकांसाठी फक्त 6 लिफ्ट उपलब्ध असल्यानं रहिवाशांना ये जा करताना मोठा त्रास सहन करावा लागतोय.
सध्या आपण आलेलो आहे बोरिवली पूर्व देवीपाडा या ठिकाणी. देवीपाडा एसआरए गृह संस्था आहे, त्यांच्या काही समस्या आहेत, आपण त्यांच्याशीच बातचीत करूया. काका, काय सांगाल, आपल्या SRAची जी बिल्डिंग आहे त्याच्याबद्दल आपली काय समस्या आहे?
आमची तक्रार ही आहे की ही देविपाडा एसआरए बिल्डिंग आम्हाला फेब्रुवारी 2017मध्ये अलॉटमेंट करण्यात आलेली आहे. 23 माळ्याची बिल्डिंग असून 611 झोपडीधारकांना ह्याच्यामध्ये सदनिका वाटप करण्यात आलेलं आहे. तेव्हापासून आम्ही या बिल्डिंगमध्ये राहत आहोत. 600 लोकांसाठी फक्त 6 लिफ्ट अवेलेबल आहेत, म्हणजे 100 सदनिकाच्या पाठीमागे एक लिफ्ट. त्यामुळं लोकांना ये जा करण्यास भरपूर त्रास होत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे लॉकडाऊनपासून एक लिफ्ट कायमस्वरूपी बंद पडलेली आहे. 5 लिफ्टवरच सगळा भार, अतिरिक्त भार पडलेला आहे आणि त्याही मधूनमधून बंद पडतात, कारण त्याचं AMC आमचा बिल्डरने केलेली नाही आहे. AMC charges Johnson कंपनीनं न भरल्यामुळे ह्या जॉन्सन कंपनीच्या लिफ्ट आहेत. जॉन्सन कंपनीने लिफ्ट मेंटेनन्स करण्याचं बंद केलं. आम्ही प्रायव्हेट लिफ्ट मेंटेनन्स कंपनीकडून ते करून घेत आहोत आणि त्यामुळे आमचा खर्च आवाढव्य वाढलेला आहे. दुसरी गोष्ट, आमचं पाण्याचं जे कनेक्शन त्यांनी करून दिलेलं आहे ते सुरुवातीला OC न आल्यामुळे ते आम्हाला मानवाधिकारी कायद्याखाली ते घेऊन दिलेलं होतं BMCकडून. त्यामुळे त्याला ते कमर्शियल रेटनी पाण्याचं बिल येत आहे. त्यामुळे आम्ही ते बिल भरू शकत नाही, कारण 2 करोडच्या आसपास आता बिल थकीत झालेलं आहे आणि BMC कधीही ते पाण्याचं कनेक्शन कट करू शकते. हे आमच्या डोक्यावर टांगती तलवार आहे.
तसंच बिल्डरला आपण जी आपली समस्या आहे ती पत्राद्वारा काय सांगितलं होतं का?
हो, आम्ही पत्राद्वारे त्यांना तसं लेटर हेडवर कळवलेलं आहे आमच्या संस्थेच्या मार्फत. SRAला देखील कळवलेलं आहे. काय इकडे प्लास्टरचे भाग पडले गॅलरीचे, तेव्हा आम्ही फायर ब्रिगेड आणि BMC police station यांनाही आम्ही तशा तक्रार दाखल केलेल्या आहेत.
सरकारला काय निवेदन करा?
सरकारला आम्ही हेच निवेदन करू की ही गोरगरिबांसाठी जे तुम्ही झोपडपट्टी पुनर्वसन योजनेमधून आम्हाला जी ही बिल्डिंग बांधून दिली आणि लोकांना सदनिका दिल्या मोफत, तर त्या सदनिका व्यवस्थित असल्या पाहिजेत, जेणेकरून लोकांना कुठलाही त्रास होऊ नये आणि ते आनंदाने सुखासमाधानाने राहतील. परंतु या बिल्डिंगमध्ये 25-30% फ्लॅट लिकेज आहेत, लॉबीमधल्या सगळ्या लाद्या तुटलेल्या आहेत, बिल्डिंगच्या आजूबाजूचा परिसर सगळा गलिच्छ आहे, कंपाऊंड वॉल पूर्ण केलेला नाही, AMC कुठल्याही प्रकारची मिळत नाही आहे, वॉटर पंप असू द्या, फायर, उद्या आगीसारखी एखादी दुर्घटना झाली तर ह्या बिल्डिंगमधल्या आमच्या फायर सिस्टम अद्ययावत नसल्यामुळे खूप मोठी हानी होण्याची शक्यता आहे.
काका, काय सांगाल, काय समस्या आपल्या बिल्डिंगमध्ये?
मैं बिल्डिंग का माजी खजिनदार है, जगदीश राजपुरोहित. बिल्डिंग की समस्या तो अभी हमारे सेक्रेटरी सब कुछ बता दिए. खाली हमारा एक ही कहना है कि जो भी बिल्डर आएगा, ये पूरा बिल्डिंग का काम वापस से करके देना पड़ेगा उसको, क्योंकि इस बिल्डिंग में लीकेज वीकेज जो है, पानी की समस्या है, ये कभी भी दुर्घटना हो सकती है. इसके लिए हम इतने कहना चाहते हैं कि जो भी बिल्डर अभी नया आएगा, उसको ये सब काम जल्दी से जल्दी करने का गवर्नमेंट की तरफ से आदेश मिले.
काका, तुम्ही काय सांगाल, तुम्हाला म्हणजे काय समस्या आपल्या बिल्डिंगमध्ये?
आमच्या समस्या म्हणजे मेन म्हणजे पाण्याची आहे, लिफ्टचे आहेत आणि लिकेजचे आहेत.
तर आपण सरकारला काय सांगाल, जे आपल्याला बिल्डरकडनं मागण्या आहेत त्या पूर्ण
ते बिल्डरकडनं मागण्या म्हणजे हे बिल्डरने किंवा कोणी लवकरात लवकर करून द्यायच्या, त्याप्रमाणे आमचं जीवन व्यवस्थित होईल. नाहीतर आता सध्या तरी आमचं कधीही पाणी कट होईल, कधीही लिफ्ट बंद पडेल आणि आम्हाला एवढ्या 23 माळ्यापर्यंत वर खाली जाण्यासाठी त्रास होणार आहे.
आपण यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहे. Video journalist Sanjeevani Vaijal, news Marathi 24x7, Mumbai.